मित्रांनो, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात जास्त प्रमाणामध्ये लसूणची लागवड होत नाही. तरी देखील मित्रांनो काही शेतकरी लसूण मोठ्या प्रमाणावर लागवड करत असतात. त्याच्यामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त वीस वाफे पंचवीस वाफे झाले किंवा एकरपर्यंत देखील महाराष्ट्रामध्ये आता देखील काही शेतकरी लागवड करायला सुरुवात झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो लसूण लागवडीनंतर साधारणतः पंचवीस ते तीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला लसूण पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो लसूण पिकामध्ये जर तणनाशकाचा स्प्रे जर लवकरात लवकर नाही घेतला तर गवताचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर वाढत असतं. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की लसूण पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर वापर केले जाणारे तणनाशक कोणते, त्या तणनाशकाचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी त्याचे प्रमाण काय वापरावे, त्याचबरोबर मित्रांनो त्यामुळे कोणकोणत्या गवतांचा नायनाट होऊ शकतो याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो लसूण पिकामधील जे तणनाशक आहे, तणनाशक फवारण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लसूण पिकामध्ये उगवलेल्या तणापैकी त्याच्यामध्ये मित्रांनो केनी असेल, त्याचबरोबर मित्रांनो लवाळा गवत वगैरे असेल, हे गवत कुठल्याही तणनाशकाने जात नाही, या गोष्टीची नोंद घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो लसूण पिकासाठी जे नंबर एक तणनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो आदामा कंपनीचं डेकल. मित्रांनो या डेकल तणनाशकाचा वापर आपण लसूण पिकासाठी करू शकतो. मित्रांनो आदामा डेकल या तणनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये प्रोपाक्विझाफोप पाच पर्सेंट, त्याचबरोबर मित्रांनो रेग्युलर ऑक्सिफ्लोरोफेन नावाचा जो कंटेन आहे तो बारा पर्सेंट ई सी नावाने उपलब्ध आहे. मित्रांनो आदामा कंपनीचं डेकल या तणनाशकाचा जर विचार केला तर लसूण पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचं तणनाशक मानलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो लसूण पिकामधील मोठ्या पानांचं म्हणजेच गोल पानांचं गवत असेल, त्यामध्ये गाजर गवत असेल किंवा इतर काही मडवे तण असतील. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे चपटे पानांचे जे गवत आहे त्यावर देखील प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याचं काम हे आदामा डेकल करत असतं. त्यामुळे मित्रांनो आदामा डेकलचा आपण लसूण पिकामध्ये तणनाशक म्हणून वापर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो या तणनाशकाचा वापर लसूण पिकामध्ये करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एल पर्यंत तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. मित्रांनो दीड ते दोन एम एल पर्यंत या तणनाशकाचा वापर जर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यासोबत तुम्ही जिलेटेड झिंकचा देखील वापर करू शकता. जिलेटेड झिंकमुळे मित्रांनो लसूण पिकामध्ये कॉर्चिंगची समस्या जास्त प्रमाणामध्ये येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर जोपर्यंत तण हे दोन ते तीन पानांच्या अवस्थेत आहे अशा अवस्थेतच लसूण पिकासाठी तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकतात. मित्रांनो जर गवत मोठं झालं तर त्याच्यामध्ये मित्रांनो गाजर गवत जात नाही आणि गाजर गवत हे पाच सहा पानांचं झालं असेल तर ते पूर्णपणे मरत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.